आलेलो आहे.
बर.
मला एवढं एकच या आज भुजबळ साहेबांच्या कार्यक्रमात एकच सांगायचं आहे का आम्हाला, मी मातंग समाजाचा आहे, तर आमच्या मातंग समाजाला हे बाकीच्या समाजाला जे शेती जमिनी भेटत होत्या ते आता ह्यो कायदा गेलाय का काय, कुठं हरवलाय का काय, हे मला एक तुम्हाला विचारायचं आहे पत्रकारांना किंवा सरकारला.
हां. सरकारला. हां.
आणि ह्या ज्या जमिनी होत्या भेटलेल्या होत्या त्याचा काही हे नाही. मुस्लिम समाजाला सुद्धा इनाम वगैरे भेटत होते, मातंग समाजाला हाडोळे वगैरे भेटत होते, सगळ्या समाजाला जे भेटत होते.
बर, मला सांगा आता.
हां, आरक्षण आणि हे आम्हाला याचा काय आम्हाला हे नाही ना, पण आमचे जे अधिकार आहेत हेच पाहिजे ना आम्हाला. आम्हाला ज्या आमचे जमिनी गरीब गोरगरिबाला भेटत होत्या ते भेटायला पाहिजेत. सरकारने जे गायरान झालेत हे कुठंतरी दान केलं पाहिजे. हे आरक्षण द्या नका देऊ हे सरकारचा हे आहे, प्रत्येकाला अधिकार भेटावा असं आम्हालाही वाटतंय. मग आमचा पण अधिकार आहे का जे कोणत्या काळात जमिनी भेटत होत्या त्या आता जमिनी भेटायचा कायदा कुठं गेलाय?
नाही, तो का जमिनीचा
फक्त जमिनीच नाही, आम्ही भूमिहीन आहे, तर आम्ही काय मागायला पाहिजे? आमचा प्रश्न असा आहे का आम्ही मागायचं काय? आम्ही तर आजही आमुष्या मागून त्यांच्याच खातो.
म्हणजे आजही तुम्हाला
सरकारने आमच्या व्यथा हे केल्या पाहिजे, सगळ्या त्याचा विचार केला पाहिजे.
काय व्यथा आहेत तुमच्या, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या शिक्षणाच्या व्यथा आहेत, शिक्षण करायचं म्हणलं तर हे नाही का आमची गरिबी भयंकर गरिबी आहे.
हां हां हां.
आता मी आलो तर माझं पेट्रोल संपलं, जायला परत पेट्रोल टाकायला पैसे नाही, इतकी आमची गरिबी आहे. या सगळ्या व्यथा काय सरकारला सांगत बसायचं का? अजून प्रत्येक समाज हा तळागाळात हे झालेला आहे, रखडलेला आहे, त्याचं काय सुविधा भेटायलाच पाहिजे ना. आता सगळे साक्षर जनता झालेली, साक्षर झालेली, त्यांना सगळ्यालाच भेटायला पाहिजे ना. पारधी समाज कुठं राहतोय, भिल्ल समाज कुठं राहतोय, तुम्ही प्रत्येक समाजाचा विचार करा ना. या शेती नाही काही नाही, सगळ्याला हातावरचं पोट आहे, कष्ट केल्याशिवाय जीवन जगता येत नाही ना.
मग आता जे समजा,
आता ते सरकारचा प्रश्न आहे, द्यायचा का नाही द्यायचा माझ्या हातात थोडं आहे, हा तुमचा प्रश्न आहे.
पण तुम्ही एक नागरिक आहात, तुमचं मतदान आहे.
हा नागरिक आहे, नागरिकाचा माझा एवढाच हक्क आहे का आम्हाला पण काहीतरी भेटायला पाहिजे. आम्हाला काहीतरी कमीत कमी मेल्यानंतर पुरायला तरी जागा आमच्या हक्काची पाहिजे. ज्यांना तर एकर 25-25 एकराचे बागायतदार आहेत, आहे का नाही?
50-50 एकर जमीन आहे.
25-25 एकराचे, 50-50 एकराचे बागायतदार आहेत. JCB Poclain त्यांच्यासारख्याकडे आहेत. आमच्याकडे काय आहे? आम्हाला सायकल घ्यायला कोणी कर्ज देणार नाही.
तुमचा हक्काने काय सांगाल दादा?
अधिकारावर गदाच आहे.